आपला आहे, बहुजनांचा आहे ram. शिकार करून खाणारा ram तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. ram हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
दुसऱ्याची कोणाची तरी एक कविता आपल्या फेसबुक अकाउंटवर शेअर केली म्हणून केतकी चितळेला तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने दोन महिन्यांसाठी तुरुंगात पाठवले होते. का तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा स्वाभिमान दुखावला गेला होता. शरद पवारांवर टिप्पणी केल्यामुळे त्यांना वाईट वाटलं होतं. असं जर आहे तर मग जितेंद्र आव्हाडला काय शिक्षा व्हायला हवी? जितेंद्र आव्हाड यांनी तर तमाम हिंदूंच्या भावना दुखावलेल्या आहेत. जितेंद्र आव्हाड नेहमीच हिंदू धर्माबद्दल काही बाही बोलतच असतात, म्हणूनच अनेक जण त्यांना जितुद्दीन ह्या नावानं देखील बोलवतात. हे तेच जितेंद्र आव्हाड आहेत ज्यांनी इशरत जहानच्या नावाने रुग्णवाहिका सुरू केलेली आहे. तिच्या अंत्ययात्रेमध्ये हा माणूस धायमोकलून रडत होता. मुस्लिम मतांचं लांगुल चालन करण्यासाठी हिंदू धर्माला बदनाम करणे, हिंदू लोकांना टार्गेट करणे, त्यांना काहीही बोलणे, त्यांच्या भावना दुखावतील असं नेहमी विधान करणे ही जितेंद्र आव्हाड यांची जुनी खोड आहे. असणारच. असंही जसा गुरु तसा चेला. शरद पवारांनी देखील त्यांच्या आयुष्यात दुसरं केलंय तरी काय? sharad pawar यांनी देखील सतत हिंदू धर्माचा द्वेषच तर केलेला आहे आणि त्यांचा हाच वारसा जितेंद्र आव्हाड आता पुढे चालवत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे ते केवळ चर्चेत येण्यासाठी केलेलं आहे की ही जितेंद्र आव्हाड यांची खोड आहे? आणि जितेंद्र आव्हाड यांच्या या संतापजनक वक्तव्याचा समाचार कसा घेतला जावा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा.